आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे पालघरच्या वाडा शहराजवळ भीषण आग लागली आहे. गादी सोफ्याच्या कारखान्याला आग लागल्याची माहिती समोर येते. आगीमध्ये कारखान्याचं मोठं नुकसान झालंय. कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याची माहिती आहे. तर शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. पालघरच्या वाडा शहराजवळ भीषण आग लागल्याची बातमी समोर आली आहे. गादी सोफ्याच्या कारखान्याला आग लागली आहे. तर आगीमध्ये कारखान्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कोणतीही यात जीवितहानी झालेली नाहीये. मात्र शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज सध्या वर्तवण्यात येतोय. पालघरच्या वाडा शहराजवळची ही भीषण आग, गादी सोफ्याच्या कारखान्याला ही आग लागल्याची माहिती समोर येते. आगीमध्ये कारखान्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. अग्निशमन दल तिथं पोहोचलेलं आहे. कोणतीही जीवितहानी सुदैवानं झालेली नाहीये. त्याचबरोबर शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. पालघरमधली ही बातमी, पालघरच्या वाडा शहराजवळ भीषण आग लागली आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. गादीच्या सोप गादी सोफ्याच्या कारखान्यालाही आग लागल्याची माहिती समोर येते. तर आगीमध्ये कारखान्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अग्निशमन दल इथं पोहोचलेलं आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. त्याचबरोबर शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज सध्या वर्तवण्यात येतोय. पालघरमधल्या वाडा शहराजवळची ही भीषण आग, ज्याच्यावर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. त्याचबरोबर गादी सोफ्याच्या कारखान्याला ही आग लागल्याची माहिती समोर येते. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. आगीमध्ये कारखान्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती समोर येते. आगीचे लोळ पसरलेले आहेत. त्याचबरोबर कोणतीही सुदैवाने यात जीवितहानी झालेली नाहीये. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विनायक पवार. विनायक, ही आग ही आग लागली आहे. आग अग्निशमन दलाच्या किती गाड्या तिथे पोहोचलेल्या आहेत? त्याचबरोबर ही आग नियंत्रणात आलेली आहे का आणि आली नसेल तर किती वेळ लागेल?
हो, नक्कीच. रात्रीच्या सुमारास या ठिकाणी मोठी आग लागली होती. वाडा शहरालगत असलेल्या गांधरे गावाजवळील उमा मॅट्रिक्स गादी सोफा या कंपनीला रात्री भीषण आग लागली. या ठिकाणी अग्निशामक दलाच्या तीन गाड्या आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र साधारण चार तासामध्ये ही आग जी आहे ती आटोक्यात आलेली आहे. कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मात्र या ठिकाणी कंपनी कारखान्याचं मोठं म्हणजे कारखान्याचं करोडो रुपयाचं नुकसान झाल्याची माहिती जी आहे ती समोर आली आहे.
जी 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 धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.